नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री लोकनेते स्वर्गीय अजितदादा पवार यांना RamRam Maharashtra न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांना कोंडवे धावडे येथील नागरिकांनी वाहिली श्रद्धांजली. पाहूयात आमचे प्रतिनिधी सुरेखा उमेश जोशी यांचा सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं नुकतंच विमान अपघातात दुःखद निधन झालं. संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. दादा आपल्याला सोडून गेलेत यावर अजूनही महाराष्ट्राच्या नागरिकांचा विश्वास नाही आणि विश्वास बसावा तरी कसा? सर्वांशी हसून खेळून असणारे दादा, शब्दांनी फटकवणारे दादा अचानक आपल्याला सोडून गेले आणि संपूर्ण महाराष्ट्रच पोरका झाला. पुण्यातील कोंडवे धावडे, उत्तमनगर, न्यू कोपरे, शिवणे ग्रामस्थांच्या वतीने तसेच सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्या लाडक्या दादांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या शोकसभेचे आयोजन अतुल बबनराव धावडे यांनी केले होते. तसेच नगरसेवक अनिताताई इंगळे, नगरसेवक सुभाषभाऊ नाणेकर, पंचायत समितीचे माजी सदस्य तुकारामभाऊ मोरे, माजी सरपंच बबनराव धावडे, त्र्यंबक अण्णा मोकाशी, ग्रामीणचे अध्यक्ष माजी सरपंच अतुल धावडे, मारुतीभाऊ नवनाथ बाप्पू धावडे, संतोष शेलार, दिलीप शेठ बारटक्के, निखिल धावडे, गणेश गावंडे, प्रशांत भाऊ लांडगे, धनंजय मोकाशी, निरंजय गावडे, सौरभ मोकाशी, विशाल दारवटकर, निलेश पोकळे आदी मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. श्रद्धांजली वाहताना सर्वांना अश्रू अनावर झाले.
ते महाराष्ट्रातील एक अग्रगण्य आणि एक नंबरचे नेते होते आणि एक महत्वाचा नेता म्हणून आपल्याला त्याचा फार अतिशय मौल्यवान आज झाला. दादाच्या कार्याचा अनेक मंडळींनी या ठिकाणी गौरव केला. खरंच दादा कणखर होता, गोरगरिबांचा नेता होता. लाडकी बहीण नावाची योजना त्यांनी या ठिकाणी मंजूर केली आणि गोरगरिबांना तळातून येणाऱ्या माता भगिनींना, गोरगरिबांना त्याचा फायदा मिळावा अशा प्रकारचे अनेक प्रकल्प दादांनी मंजूर केले आणि गोरगरिबांची सेवा करण्याची त्यांची जी तळमळ होती, ती तळमळ दादांची अतिशय चांगलेपणाची होती. दादा सकाळी चार वाजता उठायचे आणि थोडे दमले तरी आठ नऊ वाजेपर्यंत झोपते, परंतु दादा बारा महिने अठरा काळ सात वाजता आठ वाजता ऑफिसला यायचे म्हणजे यायचे. अशा प्रकारचा एक खराचा कार्यकर्ता आज आपल्या.
हा प्रेम आणि दादा बदलले असतील हे काय वाटलं नसतं, पण कसं झालं काय नाही, पण दादा सर्वांना प्रेमाने बोलायचं. आम्ही मंत्रालयात जायचो त्यांच्याकडं, हरिभाऊ राठोड आम्ही आम्हाला बोलायचं, काय तुझं काम आहे व्यक्ती सांग मला. दादा म्हणतो व्यक्ती आमचा कार्यकर्ता पुण्यात आहे, चांगलं काम करतो. संजय भाऊ समोर पण मी दोन वेळा गेलो त्यांच्याकडं, पण दादा हसतच बोलायचे.
पण कधी त्यांना असं नाही कुणाबद्दल, सर्वांबद्दल प्रेमाने आणि आपुलकीने बोलत होते. मी तर त्यांना मनापासून आणि त्यांच्या कार्यालयात सुद्धा जाऊन आलो आहे. तरी दादाला असं व्हायला नव्हतं पाहिजे.
त्यांच्याबरोबर परिवार हा दादांनी सदैव आशीर्वाद दिला. एक दृष्टी असणारा नेता दादा म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व. आणि दादांच्या जाण्याने हा देशाचं आणि आपल्या नुकसान झालेलं आहे, कारण की अतिशय काम करणारा धीरजदार नेता आपण आज गमावलेला आहे. आणि खरोखरच काळाची गरज अतिशय संयम आणि काम होणार असेल तर मध्ये कोणाचं नाही बोलणारा, तोंडावरती स्पष्ट वक्तेपणा असणारा आज आपण गमावलेला आहे. आनंदाचं नुकसान झालेलं आहे. खरोखरच आता वेळ आहे की सगळ्यांनी एकत्र येण्याची वेळ आहे. दादांना मुख्यमंत्री पाहण्याचे अनेकांचे स्वप्न होते, पण ते स्वप्न सगळ्यांचं अधुरं राहिलेलं आहे. दादांच्या जाण्याने खरोखरच या देशाचं आणि आता आज नुकसान झालंय की आता येणाऱ्या काळात प्रत्येकाला समजणार आहे. दादांसारखा नेता, दादा म्हणजे आधार आणि अस्तित्व, हा आधार वड आज हरपलेला आहे. माझ्या सगळ्या पंचक्रोशीच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने, माझ्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने दादांना आज त्यांची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. रामकृष्ण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.